हा मित्रांनो, गुड मॉर्निंग. आमचा आबा आणि अण्णा खटाव झोपल्यात आणि आबाला आज काय गावात जायला जी आर दिलाय, त्यामुळे आबा काय अजून हाला नाही. आबाचं नियोजन चाललंय बांधायचा कसा बाबा, कसा बांधायचा आबा? आव कसा बांधायचा जी आर?
तेच पंचायत पडले रे.
कोयंडा निघतोय त्याचा ती कडीवरची आणि अण्णांनी त्या ताणून दिली.
हम्म. एकदा चावराटच पडलं बटा निसटून.
होय.
गडा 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 लोळ.
नाही रे, त्याला नाही ते हुकत अण्णा त्याला, हुकामुळे नाही जमत. आ?
आवरत लावायचं काय जास्त नाही होय त्याला, त्याला काय आट्या होय ती.
अण्णा शिर्डी येईन वाटतं लागा तुझ्यावाली आज उद्या, चांगली पानावली.
बोचात.
हा
तीन चार झाले आता तीन.
पस्तीस उगाच पैसे इतकं दिले नाहीत होय अण्णा, पैसे काय मोकळ्यात दिले तर होय. हा बे चल चल. काय करतोय आदू? ट्रक भरली का नाही? आमच्या आदूचे ट्रक लोडचं काम चालू आहे. आदूचे ट्रक लोड चालू आहे. आणि आका तू इंजेक्शन घे घे जायची का येडा खायची काय? इंजेक्शन घे बाबा. हो का आदूच आदू मागची चाक कुठे गेली गाडी? आला का लाका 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 लाका.
ते आलं की इंगल
कालच आणली चेत्रीनं गाडी आणि लगेच तोडून टाकली लका पोरानी.
नाही, इंगली इंगली
काय लका कलय लका तुझं, काय कलय लका?
दिसते आहे की नाही?
देती बी काय लका, देती बी मोलन की इतकी पता पता गाली बांधल्या.
ओके, बसवलंय आधीच.
कुठं बतवलंय बतवलंय होती.
हा, पप्पाने एक ड्रायव्हर काढला ना.
होय आला आला आला. बच्चे कंपनी काय करते?
फक्त तायली तायली बनली आता थोडे
बच्चे कंपनी हो काय अनभावची गायची कालवडी कसं आहे जबरदस्त मध्ये ओके नियोजन चाललंय कालवडीच.
घेऊन जा फक्त काय, घेऊन जा फक्त काय. Bye bye tata नाही.
Tata bye bye good night. नाही अजून बाग व्हायचा आहे आदू.
दाताला बघ दाखवतोय.
खोया आणि खाया ठेवलं शेरडांना. हा का शिर्डी वाटतं का आज उद्या? पानावली चांगली म्हणून म्हणतोय. आण बा आदू पप्पा नाही गावात गेला अजून?
गेला की दूध काढून आलो.
मग आला का? कुठे गेले बांधकामकडे गेलेत काय पाणी माराय मग? होय
तो कॅटली
त्यातली पप्पा दूध घालून आलं त्यातली.
तो
आदू म्हणतोय आमचा पप्पा दूध घालून आलं त्यातली.
फक्त तर बाला पाय
आज आणि कुठं खाली कालाय ताई त्यातल
चल सांगतो.
जाऊन दे चल. हा
चला इकडं जातो.
आमच्या आजच खेळ चाललाय सकाळ सकाळ. हम्म.
हो ना, होत आहे मुलं मुलं जातो की ते तुला की आधी.
चला जाऊन दे की, जाऊन दे ना. खेप कुठं खाली करायची साहेब?
चल चल तिकडं.
करा खेप खाली, चला.
चला का जा पक जा पक जा.
मा माझ्याकडला कॅमेरा चालू आहे, मागचा नाही. आजचा चाललाय आमच्या,
ऐ!
हा ना, आमच्या आजूचा खेळ चाललाय गाडीचा. ट्रॅक्टर भरलाय, ट्रॅक्टर भरलाय टाच आणि आज चाललाय घेऊन.
पाण्यावालं पाणी आलं की.
आता कुंकड खाली करायचं
ओके, हे काय खेळतंय ते? अं, शान आहे, शान.
शान होय. आला का आला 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 कस काय?
चल जा, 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 जा. चल तिकडं.
अशा प्रकारे चाललंय नियोजन सकाळ सकाळ.
काका चल की, मी माघारी काय येणार नाही.
आज संध्याकाळी यायचं का नाही छेबिन्याला का तू गावात?
कुठं? आ?
गावात छेबिन्याला म्हणे, देवात छेबिन्या बघाय खलं काय?
येणार नाही की. पप्पा येतोय. होय पप्पा, होय पप्पा.
हम्म मग जायचं सोपं काम आहे होय.
येऊ येऊ येऊ.
ये जा जा, तुझी टरक खाली कर की, मी धावतोय का तुझी टरक आणि तू खाली करी नाही काय होय नाही. कर बरं खाली.
पाणी आलं. चल किती का मग मी माघारी काय येणार नाही.
इत इतक्या लांब खाली करतोय तू.
हो.
जाऊन चल,
चल का जा, पुक पुक जा. चला माझ्या मागं चला.
जाऊन दे बरं. चला हा माग चलतोय तुझ्या, चल जाऊन दे. लय मोठा ट्रॅक्टर आणलाय लागा.
मग तिकडे बोलतोय बा.
बघा, आम्ही आजच चाललोय रांगत रांगत खेळ.
चला सावली चला.
आदू डॉनचं कामकाज चाललेलं आहे अशा प्रकारे. हो
फक्त ते घालतात,
आजाला का सायकल उभा करी जावा पाडतोय लाग.
ते जे घाल आहे का नाही ते तर होतीच किंमत.
होय जाऊन दे मग.
हा चला चल तिकडे.
चला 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 चला, जाऊन द्या सायकल, जाऊन द्या.
तिकडं बोलत आहे हो की कवल मी.
वा वा चला
तू चालली आपलं.
आलो, चला. हा
हो की तू खेप केलीस तू.
हो का बघा, करा खाली. हा हो का, डायरेक्ट पलटीच करतोय आज आमचं.
चला मागं तिकडं.
चला चला, झाला आजच नियोजन. आणि बा शिर्डी वाटतं लागा. हम्म
चला काय का तिकडं.
हे जरा एक पाक जरा रटे दिसतंय लागा छडाचं अलीकडलं.
कमी कमीच लागतो.
काका बघ ना माझ्या पायाला काय झालंय. एक तर सकाळ दोन खेळतो बघ काय झालं.
आपल्या यात्रेतला का तू येळ्यावरूनच गाडी आणल्या, ती येळ्याच्या यात्रेनं आपल्या यात्रेत काय घ्यायचंय का नाही?
काय यात्रेत गाड्या घेतो बघ काय झालंय त्याचं बी ते- तर
काका चल की तिकडं.
अरे काय नाही बा, सगळा डुप्लिकेट खेळ.
दोनशे रुपयाचा इथे आहे का?
आजू आजू काय कर माहिती का, ही गाडी काय कर, असल्या गाड्या घेऊ नको, एकच घ्यायची पण चांगली निबार डग घ्यायची.
हं? हा. हा. हं.
ते बरोबर दीडशे रुपये.
ह्या असल्या लोकांनी सायकल किती नीट टिकतात, ह्या असल्या काय टिकतंय रे खेळणं तवा.
ते उभी लागते की
ए काका चल की तिकडं. जायचं खेप अजून आणून.
जाऊन जाऊन दे, आलो मी तो रोख दिसतंय होक.
दिसतंय का?
जाऊन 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 तिथवर दिसतंय पार तुझ्या दिशी पतवर जाऊन.
चल की मग तिकडं.
सगळे पोरं बारके बनवायला काय रडायला
मी खाली वाकणार नाही. गेलं का जा पुक जा पुक जा पुक पुक
हा जा जा.
आबा ती कसं आहे माहितीये का, पोरांना गंडवा काम आहे ते सगळं.
एका दिवसाचा खेळ आहे ती आई.
हा एक दिवस लय झालं चिकार.
मामाच्या गावाला जाऊया.
आणि पोरांना घेतल्याशिवाय बाग नाही. आबा ती गाय का दुसपूस करते लय ते आले का गायला. आणून गाठलाय दगड आता. आणू काय आज कुठं दौरा आहे काय नेमका?
करमाळ्याला चाललोय बुवा सरकार
इंजेक्शन करायला मला बी इडा खायचा लाग, मला बी खर्चातले पायाला नाही एका जागेवर. मी मला एवढं रक्ताला गेलं नाही त्यामुळे मी ते इडा त्या हाजाकून खायचा आहे म्हणे. ज्ञानभावकडनं घेतो की इडा. ज्ञानभावला द्यावा म्हणे एक इडा दे म्हणे जरा. पुढच्या रविवारी आणायला येईन, रविवारी नाही शनिवारी. आणा ज्ञानभावला इडा आधीपासून यायचा ज्ञानभाव इडा. त्याचा वडील देत होता का ज्ञानभावचं? मग त्याला पोराला शिकवलंच असेल की. होय अनुभव
ए काका, एकीला काय काय?
कुठं येऊ का जाऊन दे का भरून ओक सगळं दिसतंय तो गाडी तीन तो सगळं दिसतंय, पर वासरा पत्र दिसतंय. जाऊन दे हा. तो दिसतोय, तू दिसतोय दिसतोय, जाऊन दे हा, जाऊन दे टिंग टिंग करीन. आबा आबा कडीला काय बांध नका रे, कडीला बांधला खाली गोल जाग्यावर बांधा, गोल गोल आता असं पोट बांधले करा. <clears throat> मित्रांनो जे आर चालल्या गावात, पण हो काही ही लय पाणी भरले की निसटते हो काही कडीवर.
आता माघारी आले आणतो रे तू.
अव काय करा माहिती का, असं गोल बांधा की त्याला खाली नाही कंगणीत होऊन की दाव एवढं जाईन बाग तसं दुसरं दाव होते काळ, ती बाहेर दाव आणा तिथलं काळ.
डाव्या जमत असलं
मग काय काळा दाव आणा, मी तुम्हाला बांधून देतो आणा.
तिथं काढायचं नाही, तिथं बांधून दे.
तिथे गेल्या परत बांधायचं. मित्रांनो चाललंय नियोजन जी आरचं पाणी. आम्ही नाही पेत जी आरचं पाणी, पण दिदीला आणि दिदीच्या पोरीला आजारी पडू नये म्हणून जी आरचं पाणी. इथलं आपलं इरीचं आपल्याला जमतंय, ते आजारी पडल्यावर राडा होईल, त्यामुळे मग त्यांना आणावं लागते जी आरचं पाणी. हा म्हणते तुझ्या गावात कशाला डबल डबल हेलपाटा करायचा आहे. आव काय म्हणता मित्रांनो? आव आदू म्हणतोय काकाला का मी माडी मा आदो जेसीबीच घेऊन आला इकडं. आदो काय डेगारा शेप करायचा आहे काय? मग काय करायचंय?
तिकडे न्यायची लिंबाखाली.
येऊन दे, चला
ती मिठी दिसते का?
येऊन दे, येऊन दे. आका साहेबात झालं का नाही शेपाने? आका
का जा बघ, बघ.
आल्या का लय लवकर आणलं.
लय लवकर येते. पेट्रोल संपत नाही, पेट्रोल आणलं ह्याचं. नाद करायचा नाही.
नाद करायचा नाही म्हणतोय आमचा. माझ्या हातात दसकट शिरले वाटतं काय.
किती पेट येते?
बाबा दिसला का इथे कांडापाशी
दरवाजा लागला. अहो, का आला?
काल कडवा हाताने काढल्यामुळे मोडले.
का? तिकडं लागला.
अरे शेप कर की करता आधी ते डेगार शेप कर, लेवल कर, लेवल मार.
का? नाही करायचं. गोण्या ती गोण्या.
कायला का कवा लेवल मारायचं?
ती ही न्यायच्यात लिंबाखाली.
ए अनु काय बघतोय लागा? चिंटू पिंटू बघतोय काय?
का नाही? आधी आधी आधी.
अय अनु, गावात काय तयारी आहे का नाही? तू आला का जाऊन? आहे ना. अशा प्रकारे मित्रांनो आज सकाळचं नियोजन चाललंय. अनुभव चालला काला इंजेक्शन करून अन देव आल्या देवपूजा करून तिकडून. <laughs> होय देवराव तुम्ही एंड करा आला व्हिडिओचा मस्त पैकी.
एंड करायला आले.
तो का बघा, हो का वहिनी आल्यात तर देवाची पूजा करून.
आज लय काम आहे, निवड हे करायच्या, पोळ्या करायच्या.
हा विशेष विषय आज यात्रेमुळे खोले सगळ्या बाया बिजीत आज. चला रामकृष्ण हरी, बाय बाय, भेटू संध्याकाळच्या भागात.